मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी.
मोरया. तो वाला मग तो वाला सचिन काका नेतो.
ओम गणाधिहरणाय नमः. ओम गणपालकाय नमः. ओम गणपालाय नमः. ओम गणवराय नमः. गण शंभर झाले. नमो गुणत्रया विजमुख्याय नमो गज कुलव प्रवराय नमः. ओम गजदैत्यघ्नं गजकेतवीरं गजाध्यक्षाय नमः. गज ओम ग्रंथप्रियाय नमः.
तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग.
ओम ग्रंथार्थपुत्रे नमः. ओम ग्रंथप्रियाय नमः.
तर आज दुसरा दिवस बाप्पाचा जे सुरू झालेला आहे आणि आता आपल्याकडे म्हणजे सहस्त्रनाम जे असते ना पूजा, ती पूजा चालू आहे. आता भटजी आलेले आहेत आणि ती पूजा होईल. नंतर दुपारी आपली आरती होईल घर घरामध्ये आणि नैवेद्य दाखवायचा आपल्याला. नैवेद्य झा- झाला की संध्याकाळी सगळे एकत्र मिळून आरती करतात जेवढे आपले गणपती आहेत त्यांची. आणि आज आपला बाप्पा निघणार आहे. तर मित्रांनो, आज visarjan आहे बाप्पाचं. तर आजची व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती, दर्शन मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ वक्रतुंड त्रिनयना.
दुर्गे दुर्गट भारी दुर्विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा देवारी, हरी पडलो आता संकट निवारी. देव गुरुवर निते दिवती, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देवी रंगा ओ हर पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीव लगा. जय देव जय देव. त्वमे आनंदन आनंद भोजन भावे वाळीन त्वमेव माता अच्युतं केशवं रामना कृष्णामोदं वासुदेव हरे. श्रीराम माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे. मंगल मूर्ती गणपती बाप्पा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. तुझे जीव नको गुणवंता रघुनायका गणेश जय जय रघुवीर समर्थ. तर मित्रांनो, आता साडेपाच वाजलेले आहेत आणि आता गणपती बाप्पा निघायची वेळ झालेली आहे. तर आता एकदा शेवटच्या सगळीकडे आरत्या होतील एरियामध्ये आणि त्यानंतर गणपती बाप्पा निघतील. तर चला आता आरतीला जाऊया सगळे.
घे चल.
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
तो पाट काढ, तो पाट काढ.
तो काय पाटतात?
समय समय.
नीट नीट. हा. हा. आणि हार हे कर बाजूला. देवा, एक उदबत्ती आण बाबू.
हा सैलच राहू दे ना का पिठं
हा, असू दे. उदबत्ती दे. गणपती बाप्पा मोरया बाबा. हे कर. आणि थोडं थोडं तांदूळ मग हातात घ्या. हा हा हो परत. हा इथं बाळा गाठ मारलीस ना, मी हळूहळू काढायला घेतलं. मग सगळे उभे राहून गणपती
हा एक काढला पाहिजे बाळा फोटो पण.
हा.
डोकं टेक बाबड्या, डोकं टेक सोन्या.
हात करा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी
हा, ते इकडे हे करा. तिकडे मारा. थांबा, तिकडून हे करा. हा, हा, ते करा. पूर्ण घ्यायचे आणखी हे करा इकडे.
मोरया.
चला घ्या आता घ्या सचिन, चला. ए सचिन.
हो हाय.
ए पजू, पजू आहे काय? पजू, पजू गाडी घेतो तू नाही ना गाडी घेत?
काय रे? कुठली?
मग एक घे- घेऊन बस. चा- पाच आहेत टोटल.
पाच जण, पाच जण हवे.
पाच जण आहेत, ये पटकन.
मोरया.
ये आतमध्ये.
आम्ही आलो, शेवटला आलो.
ते नको, हातात त्याला चटका लागतो बाबा, नको तो पकडू.
बाजूला बाजूला थांब जरा, बाजूला मागे ये थोडा. नाही नाही.
Ganpati bappa morya.
गणपती बाप्पा त्याच्या अजून थोडं मागे घ्यायला लागेल.
मोरया. घेतो घेतो घेतो, दोन मिनिटं. मोरया.
एक, दोन, तीन, चार, पाच आणि तीन, आठ, आठ, आठ गणपती आहेत गाडी.
हा. एक पूर्ण फोटो काढ. ये पजू. गणपती बाप्पा.
मीना कुठे गेली?
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
आता नाही, सगळे पाण्यात होते ना, त्याला हुलली, त्याला हुलून
गणपती बाप्पा बोला मंगल मूर्ती.
कामना पूर्ती जय देव जय देव, रत्नाबाजित पारा तुझ गौरी कुमरा चंद्र. जय देव जय देव दुर्गे दुर्गड वारी तुझ विण संसारी, अनाथ ते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा देवारी.
हे बघ इकडे गणपती बघ, बाप्पा बघ, बाप्पा बघ, बाप्पा बघ.
मोरया.
बाप्पाला मोरया कर, बाप्पाला मोरया कर.
या इकडे अजून या. बघा, ही फ्लॅश लाईट ऑन करून ठेवली आहे.
हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
कशाला असते?
चला गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया.
मोरया.
लाईट आली आता. कोणची आहे? अच्छा, याची आहे. चालला.
मोरया.
लाईट लावा रे. लाईट गेली रे. गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा.
मोरया. टाइम.
ए मामा, ए तो बघ नुसता जीव चाललाय पुढे जायला.
ए साईड करू, आधीच सांगतो. वरती बघ.
बाळा दोघांनी पण हो. याचं डोकं मध्ये
होत नाही. गणपतीसाठी गेलाय.
निलय फास्ट घे, फास्ट घे जरा.
चला येऊ दे. चला गणपती बाप्पा
मोरया.
आई दादा
अरे बाप्पा नमस्कार का, बाप्पा चालला आता. बाप्पाला कसं का पाण्यात
हा कशी गेली आहे?
हो ना.
झूम जरा कर.
ए थांबा, हा हात बीत मारेल पटकन.
माहिती आहे, त्याचीच भीती आहे.
मला इकडे मस्त ना बाप्पा चालला ना.
मोरया. तो बघ, तू इकडून आहे कॅमेरामॅन. इथून दोन आहेत, ते इकडून आहे. तू दुसरा कॉर्नर पकड बघ. जा तू दुसरा त्या कॉर्नरला जा. चांगलं येईल.
शी, पाठून लाईट येते.
माझ्या मोबाईलला थोडीफार येते. मी असं करतो, क्रॉस करतो मी. हे बघ असं क्रॉस जात.
हा, असू दे बाय.
लाईट बंद कर ना. आपल्या येतो बाबा.
तेच बोलले मी काका.
मोरया बोल, मोरया बोल, हा मोरया बोल, चालला गणपती बाप्पा चालला बघ.
कोणता गेला?
आ, काय माहिती.
सचिन काका टाकतोय.
नाही,
मोरया मोरया बोल.
सचिन काका गे- जातोय.
तो वाला.
हा, मग तो मला सचिन काका नेतोय.
मोरया, मस्त.
मोरया.
भारी वाटत छोटासा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हा आमचा नाही द- का- मोरया.
मस्त झालं सगळं.